काय लावते?
अरे कशाला ते लावती हाताने तोंड एवढं भारी दिसते, कशाला त्याने लावून लावून फुटकुळ्या ती आणती बरं, काय लावू नको.
खरंच फिटकुळ आल्यात मला इथं. हो
हा म्हणून म्हणतोय लावू नको ते, ते नाही लावल्यावर भारी दिसतीस तू. हम्म खरंय खरंय
खरंच चेष्टा दोघं दाटणच आपलं.
खरंच म्हणतोय. हे इथं एक इथं पुश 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 इथं पुश.
खरं सांग, ऐक नाही, खरं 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 सांगा,
हा काय
मी तुम्हाला खवळते, मी चांगले नाही दिसत, तुम्ही मला हे करतात, त्याच्यामुळे आता दाटूनच म्हणतात ना.
नाही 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 खरंच, अरे खरंच ना, खरंय भाऊ लय अरे तू ते लावायचे त्या लावू नको, अशीच नाही लावल्यावर भारी दिसती.
खरं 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 खरं. हा हा का आ दाटणं आता खोट नाही वाटत तर काय तुम्ही उगा आपलं.
हम्म तुला खोटं वाटतंय? हा बरं या व्हिडिओला पक लाईक कमेंट आल्यावर मग कळन तो भारी. खरं सांगा मित्रांनो, भारी वाटतंय का नाही? आणि असं लावल्यावर कसलं दिसतंय बघा, नुसतं भावले छापल्यावर आणि ते भावल्याच्या तोंडावर काय म्हणते.
हा
खरं ना तुमच्या खोटं वाटतंय कसं काय?
मी एवढी आहे नादी लावता.
<laughs> तू एवढी नाही, तू नादी लावतोय का? कमेंट करून सांगा मित्रांनो. चला.